गवार काकडी झालेली आहे, आलं पण झाले, गाजर, कढीपत्ता, कोथंबीर.
असे कडक नका देऊ, नरम द्या ही.
भेंडी नरम.
हा.
काय घेतले आता?
आपल्या वांग गळत नाही काय?
काकडी 20ला अर्धा, 40ला.
बरं, आणि का हे कोथिंबीर?
कोथिंबीर 20 रुपयाला.
आणि हे?
ती 50 रुपये किलो.
बरं, द्या. कसं हे जुनं आहे का नाही?
नाही नाही.
हा इथं खरा मार्ग बाजार होता.
पण खरा बाजार इथलाच वाटतं.
हम्म.
इकडे काहीतरी.
आजची आमची खरेदी करून, भव्य खरेदी करून झालेली.
थांबे थांब, डाउनलोड करतो, एक मिनिट थांब.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजले सकाळचे 11. तर चाललोय मी बाजारात. आता 12 वाजले राव. आपल्याला फक्त काय करायचं आहे की ना बाजार घ्यायचा आहे आणि घरी द्यायचं आहे फक्त. कुठेतरी कॉफी घेऊ पहिली. नाही, पहिला बाजार घेऊ, नंतर कॉफी घेऊ बाबा. पहिले हे काम मध्ये ए आत जाण्यापेक्षा ते पहिले पहिले जिथं बाजार बसतो तिथं असेल ना.
मग या इथं आहे की.
इथं चिखल आहे रेले यार.
लय आपण पहिले ते हा मग भरतो की तिकडे.
आतला चिखल असेल, रोडला असेल ना.
हा.
चालतंय, जाऊ मग.
Open my eyes, I slept through the day. Slept through the day, feeling.
हो, या साईडला आहे ना आम्ही गाडी लावली, सरकारी दवाखाना इथं, आणि त्याच्या बॅक साईडला आहे ना इकडं हे बाजार आहे. खरा बाजार आहे ना इकडं असायचा पहिला, आता प्रायव्हेट आहे ना तिकडं झालेला आहे त्या साईडला, खाजगी.
खाजगी. खाजगीतला बाजार.
हा, पण इथं सगळे शेतकरी असतात, शेतकरी पण असतात, व्यापारी पण असतात इकडं. असं अर्धा किलो, 1 किलो काकडी आणि एक कोथिंबीर आणि एक हे कोबी द्या. कोथिंबीर तर लय मोठी गड्डी बांधली हो त्याची.
हेच लागते. गड्डा एक देऊ का?
हा, एक द्या. गवार कशी किलो आहे?
गवार 60 रुपये.
आणि हे काकडी?
काकडी 20ला अर्धा, 40ला.
बरं, आणि का हे कोथिंबीर?
कोथिंबीर 20 रुपयाला.
आणि हे?
ती 50 रुपये किलो.
बरं, द्या. शेतकरी काय तुम्ही? बाजारात जास्त गाळ नाही होत, तिकडे जास्त गाळ होतोय राव, ते प्रायव्हेट वाल्याच्या इथं. हा हा, नाही नाही, तिथं पावसाचं बघतो लय वाईट आहे.
खाजगी मालमत्ता.
चाल, 200 आले ना, 500 300 भेटले आपल्याला. अजून काय आहे संतोष शेठ?
आता टोमॅटो आहे, भेंडी, गवार काकडी झालेली आहे, आलं पण झाले, गाजर, कढीपत्ता, कोथंबीर. चला.
त्या घरचं तू आणतो का?
नाही बाबा.
अर्धा बीन्स अर्धा. अजून काय संतोष शेठ? ए, काय दिसतंय का नाही?
नाही, ते लॉक झालं.
का मनानेच म्हणतो काय?
नाही.
शाबाश बेटा.
कोथिंबीर.
हो, नीट द्या बरं का, असे कडक नका देऊ, नरम द्या. ही हा.
काय घेतले आता?
आपल्या वांग गळत नाही काय.
भेंडी घे अर्धा किलो, गवार घेतली, काकडी, आलं पण झालं.
कर ना. हा.
आता गाजर घे, गाजर. कढीपत्ता आहे का? कढीपत्ता नाही.
कढीपत्ता नाही यांच्याकडे.
आता मलाच लक्षात ठेवायला लागेल काय काय
चकना घ्यायचा का? काय काय घ्यायचं? काय आवडत तुला?
कोणता पण घे. काय काय आवडत नाही मला सगळं.
काय आवडत नाही? चांगला खातो की.
बोलू नको ते, हे तुला खायचं तर खा. हा कागदात देतो पण खोलू नको त्याला. समोर ठेवा, इकडे पाठीमागं ठेवा. कसं आहे तिकडचं काही दिसत नाही.
एक मिनिट ठेवतो. हा ठीक आहे, बस एवढं. आलो आम्ही सामान घेऊन. चल, मटकी राहील ना आपली पुढं असन.
हा, हे राहिले मटकी राहील.
कसं हे जुनं आहे का नाही?
काय हम्म.
हा इथं खरा मार्ग बाजार होता.
पण खरा बाजार इथलाच वाटतंय. इकडे काहीतरी.
तिथं लय चिकचिक होती रे.
1 hour later.
अरे आठव आठ घेतलं सगळं सामान आम्ही, आता घरी चाललेलो आहे. चल, आजची आमची खरेदी करून, भव्य खरेदी करून झालेली. गाजर, काकडी, बीन्स संपलेली आमने. आता घरपोच करायचं सगळं. घरपोच केल्यानंतर आपण नाही नाश्ता करायला इंदुरीला पालताची मिसळ खायला.
पालथा भुवन, पालथा भुवन आहे त्याचं direct.
पालता.
Uneasy, I push it away, push it away. Last night was fun, don't feel like today.
Set मी फक्त सामान घरी ठेवतो.
बोला. ये या ठेवून.
लय मला मागास, लय मला मागास.
हम्म. हा, या या.
आलो 5 मिनिटं. सगळं सामान इथे ठेवून दे होतं कडला. हे गाजर पॅकिंग नाही. 500 रुपये सगळं आहे.
500 रुपयाचं.
मग 500 रुपये आले ते, 550 रुपये आले रे, 500 नाही.
Feel like today, let's do it again. Let's go on a
सगळी असते ना इथं, त्याचं कोण नाही, 2-3 जणच आहे फक्त. हिरे हिरे जवारात.
हे रे.
त्याला म्हणतो चल लवकर आपल्याला नाश्ता करा जायचंय. त्याला म्हणलं गावात जायचंय.
कोणाला त्याला का?
त्याला सांगितलं नाही खरं खरं, नाही तर यायचा नाही तो. हा मग चांगला येतोय, चांगला खातो की चार चार पाहू आपण.
येत नाही का?
काय काय जो इथे माझ्या महत्वाचं काम आहे.
काय वाटतच काय गेम खेळत म्हणतो, पण काय काय डसतो.
गेम नाही जरा, थांब ए, थांब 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 ए, थांब, डाउनलोड करतो, एक मिनिट थांब.
ही म्हणतोय तुला, ही घे म्हणतोय. बघ ना, ते प्लास्टिक क्वालिटी बघ किती हार्ड आहे बघ.
हा हा हा
बेल्ट क्वालिटी भारी.
हा, थांब ना एक मिनिट.
मस्त आहे बिलकुल.
अरे मला तर गाडी आवडली अरे.
घे ना मग.
रितेश, खायचं तुला स्नॅक्स? स्नॅक्स खायचं
अरे असलं असलंच नाही,
का? नाही खात का?
असलं स्नॅक्स असतात का?
त्याला काय बाजारातून घेतलंय. 20 रुपयाचे किती आलं बघ ना आईला.
लय येतं यार हे.
नाही तर ते पॅकेट मला किती बारीक बारीक येतात.
ते हवा त्याच्यातले असतात.
Day. 'Cause tonight I'm gonna take you out and live the dream that
आता.
पालथाची मिसळ खायची का?
संतोष शेटला आणलेला आहे आधी. लास्ट टाइम आलतो की संतोष शेटला घेऊन.
कुठं पालथाकडं उलटवून खाल्ली का?
मग काय पालताशी बोलतो.
we've been talking about. So we can dine and spend up all our notes. Let us forget that we broke. I wanna celebrate and have some fun tonight. I wanna show you all the lavish things in life. So raise a toast for all the good times that we'll have.
आपल्या गावात जायला लागेल ना आता. फादर दवाखाने घेऊन जाऊ तुला.
It'll be like the movies, be like the movies.
रितेशला आता गावात घरी सोडला आम्ही, गावातच सोडलंय. पत्ता गेला इथूनच गावात. फादरला घेऊन आलोय आम्ही दवाखान्यात. सरकारी दवाखान्यात डॉक्टर आहे, त्यांना दाखवायचं डोळ्याचं फक्त. त्यांच्या दवाखान्यात नाही सर, पण त्यांनी मला गोळ्या दिल्यात. आता टेम्पररी गोळ्या घेतो, नंतर ते आले ना मग त्यांना परत दाखवता येईल आपल्याला.
Rich people dreaming, rich people dreaming.
ते कधी आजारी न पडल्या माणसाला आहे ना, एकदा आजारी पडल्या एवढा त्रास होतोय ना, एक एक झाले की एक चालूच होतोय परत. आता फक्त चष्मा घालायचा फक्त एवढंच आहे नाही का.
तोच विषय आहे.
चष्मा घालायचा आहे, चष्मा नाही घातला सनलाईट उजेड पडला ना मग ते दुखते. अरे आता डॉक्टरांनी गोळ्या दिल्यात, रात्री परत दाखवायला लागेल आपल्याला त्यांना.
कधी ना आजारी पडणारा माणूस असं घाबरत.
आता आलो आम्ही तावड्यात कॉफी प्यायला. कॉफी पिऊ आणि ते थोडे काम आहे आपल्या मोटरचं बघायला लागेल. मोटर एक बंद पडली होती. बाई आला बघ छापायला, 5-6 हजार छापून जाईल चांगले. <laughs> पाणीपुरी ते मध्ये रेल व्हायरल झाली पाहिजे ना, ओंगली पाणीपुरीची.
नाही हो, मी नाही भेट.
<laughs> नाही बघितली का? <laughs> बघितलं बरं खायचा नाही. <laughs>
Rich people dreaming. Rich people dreaming. Might be the gin that's gone to my head. Gone to my head. Feeling so breezy, don't want this to end. Want this to end. Living
3:30 वाजले आत्ता बरोबर. नेमके लाईट गेली राव, मोबाईल चार्ज करायचा होता. 10% बॅटरी राहिली फक्त माझी. चार्ज लावा पाहिजे मोबाईल, नंतर 5 वाजता वगैरे बाहेर. मग आता 3:30 वाजले जवळपास.
2,000 years later.
the moment, I just wanna dance. Just wanna dance. Pull up my car to swipe it again.
आता पैसे आलतो राव ड्रोन उडवायला, 5 मिनिटात पाऊस आला लगी. आता मोकळा होता रे. काय? मी ड्रोन आणला होता माझ्यासोबत. इथं तुला जाऊ कॉफी पिऊ. चल रे ते दादा. अरे ते दादा आणि मी काय काय एडिटिंग चालू आहे का?
नाही, गॅलरी बघ.
'Cause tonight I'm gonna take you out and live the dream
त्याला पाऊस चांगला चांगला ड्रोन फ्लाय करायचा होता राव, पण काय फ्लाय करता नाही आला. इथं आलो आम्ही यलवाडीला, इथं कॉफी प्यायला. या अरे ते दादा, कॉफी घेऊ आपली, कॉफी आणि भजी घेऊ मस्त.
that we've been talking about. So we can dine and spend up all our notes. Let's forget that we broke. I wanna celebrate and have some fun tonight. I wanna show you all the lavish things in life. So raise the torch for all the good times that we'll have. It'll be like